एमआयएमचे शहराध्यक्ष तौफिक शेख यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा. एका रेस्टॉरंटमध्ये निवडणुकीसाठी पैशांची मागणी करून विनयभंग केल्याप्रकरणी एमआयएमचे शहराध्यक्ष तौफिक शेख याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच एमआयएमचे शहराध्यक्षाच्या पत्नीला पिस्तुलाचा धाक दाखवून मारहाण केल्याची तक्रार देखील सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे. रेल्वे लाईन ताज कंपाऊंड येथील राहत्या घरी एमआयएमचे शहराध्यक्ष तौफिक शेख यांच्या पत्नीस पिस्तूलचा धाक दाखवून पन्नास लाख रुपयांची मागणी केली. त्यानंतर बेदम मारहाण केल्याप्रकरणी चौघांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच पीडित महिला कारमधून सात रस्ता येथून जात असताना तौफिक शेख यांनी थांबवले. तिला एका रेस्टॉरंटमध्ये येण्यास सांगितले. तेथे महिला गेली असता तौफिक शेख यांनी कोल्ड्रिंक मागवली. महिलेने कोल्ड्रिंक पिण्यास नकार दिला असता जबरदस्ती केली. तुझ्या पतीकडे खूप पैसे आहेत, मला निवडणुकीसाठी पैशांची गरज आहे असं सांगत बळजबरी करू लागला. महिला ऐकून घेत नसल्याने पाहून तौफिक शेख यांनी कमरेला असलेली पिस्तूल काढून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची तक्रार महिलेने सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे. परस्पर दोन्ही विरोधी तक्रारींचा तपास सदर बाजार पोलीस स्टेशन करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजेंद्र बहिरट यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
दिनांक सतरा चार एकोणावीस रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास एक लेडीज नामे रेश्मा पडेकनूर, राहणार विजयपूर, कर्नाटक राज्य, यांना यांनी आपल्याकडं बावीस चार एकोणीसला तक्रार दिलेली आहे की त्यांना सतरा चार एकोणीस रोजी अडीच वाजताच्या सुमारास त्यांच्या ओळखीचे तौफिक इस्माईल शेख यांनी त्यांना कावेरी फॅमिली रेस्टॉरंट आहे या ठिकाणी बोलावून त्यांचा विनयभंग करून त्यांच्याकडं जबरदस्तीने पैसे मागितले आणि त्यांच्या त्यांना रिव्हॉल्वर लावून त्यांना दमदाटी केली, अशा प्रकारची तक्रार दिलेली आहे. त्याबद्दल आपल्याकडे पोलीस स्टेशनला त्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि <clears throat> त्याचा अधिक तपास आपले सहाय्यक पोलीस निरीक्षक पवळ साहेब हे करीत आहेत. तपास करण्यात येत आहे त्याचा.
सर, दुसरी अ, अ, परस्पर फिर्यादी आहे त्यांच्या मिसेसची.
हो, बरोबर आहे. ह्या लेडीजनी सतरा तारखेला इन्सिडन्स घडल्याबद्दलची जी फिर्याद दिलेली आहे बावीस चारला, ती दिल्यानंतर त्या दिवशी सकाळी जे तौफिक इस्माईल शेख आहेत यांच्या पत्नीनी तेवीस तारखेला फिर्याद दिलेली आहे की त्यांना देखील ही बाई जी रेश्मा पडेकनूर आहे या आणि त्यांचे पती यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांना जबरदस्तीने पैसे मागून रिव्हॉल्वर दाखवून पैशाची मागणी केली, अशा प्रकारची देखील फिर्याद दिलेली आहे. ती सुद्धा दाखल करण्यात आलेली असून त्याचा देखील तपास चालू आहे.
सर, याच्यामध्ये अटक वगैरे कोणाला ताब्यात घेतलं किंवा
नाही, अद्यापर्यंत कोणालाही अटक करण्यात आलेली नाही, पण आम्ही जे आरोपी आहेत दोन्हीकडचे त्यांचा शोध घेऊन त्यांना नक्कीच आम्ही अटक करून अधिक तपास करू.
Okay sir.